जे आहे ते सत्य आहे, तिथे मग पुढचं मागचं बघायची काही गरज नाही, तेवढा पुढे अनुभव घेतला बाजूला आणि ते जाणणारं तत्व ते सत आहे. तिथे मन शांत झालं की ते वर्तमानात येतं. म्हणून जे पाहतो ते सत्य आहे, तो वर्तमान आहे. आत्ता अनुभवलाय ना, मग आता हा अनुभव आहे, हे वर्तमान आहे. हा बोध लक्षात, वर्तमानात राहायचं असेल तर आत्ता आत्ता आपण आहोत ना, वर्तमान आहे. उद्या काय होईल, मागे काय झालं, ह्याचा ज्यावर चर्चा होते तिथे मन अस्थिर झालं, लक्षात घ्या. आत्ता आपण आनंदात राहायचंय की आत्ता आपण जे आहे त्या भावात राहायचंय, म्हणून श्वासाकडे पाहत राहा. वर्तमान, श्वासाकडे पाहणं हा वर्तमान आहे, कारण त्या क्षणी श्वास अनुभवतो ना आपण. प्रत्येक क्षणोक्षणाला श्वास जातो, मग एका मिनिटात सोळा श्वास होऊन जातात, म्हणजे एक सोळांश मिनिटाच्या भागामध्ये आपण स्थिर जर राहिलो तर वर्तमानात राहिलो. एक मिनिट स्थिर बसायला जमत नाही ना असं, पण श्वासाकडे बघताय सोळा सोळा वेळा श्वास घेऊन सुद्धा आपण स्थिर राहू शकतो. मग ते करता करता वाढत जातं, मन स्थिर व्हायला लागतं. म्हणजे मेडिटेशन म्हणजे इथे काय तर निश्चय केला आणि महत्वाचं सांगितलं, काय केलं, निश्चय करणं हा महत्वाचा आहे. आणि वर्तमानात पाहणं म्हणजे तिथे दुसरे विचार कुठचे येतात, भूत आणि भविष्याचे विचार असतात. आत्ता आपण काय करतो हा विचार नसतो, आत्ता आपण जे करतो तो विचार म्हणजे अनुभव असतो. मी जे पाहतोय ते सत्य आहे, म्हणजे बस तो अनुभव आहे, तो तिथे विचार काय झाला, त्याच्या पुढे काय विचार करायची गरज नाही. म्हणून सत्य आहे एवढं लक्षात ठेवलं की आणि तिथे शांत बसलं की सतपदाकडे वळता येतं. मग सत आणि सत्य याचा संबंध इथे जोडता येतो. वर्तमान
बंधू साथी वेगळी झाली.
मन कसं म्हणजे मन येतं, मन म्हणजे काय तिथे आता त्यांचं कसं हे आहे, मन हा जो प्रकार सांगितला तर मन म्हणजे आत्मतत्व निराळा आणि मन निराळं अशा पद्धतीने तो विचार असतो त्यांचा. म्हणजे तुम्ही मनाने या सगळ्या गोष्टी वाहत जातो ना आपण, त्या मनाला स्थिर केलं तर तुम्ही आत्मतत्वाकडे वळता. मनाला स्थिर करता येतं, मनाला माणसांना स्थिर करता येत नाही, कारण मन चंचल आहे. मन हे विचार करते, ते विचार, ते विचार, म्हणजे सगळे विचारांचा शोर बाजूला करता आला पाहिजे तर तुम्हाला स्वरूपाकडे वळता येतं, असं आहे. बरोबर आहे. मन स्थिर राहिलं तर स्वरूपावर, म्हणजे विचार थांबले की जाणीव कुठे पाडते, आपण काय म्हणतो, विचार थांबले की जाणीव जाणीवेला अनुभवायला लागते. म्हणून जे समोर आहे ते सत्य आहे म्हटलं आणि सोडून दिलं, परत आणखीन काय सत्य बघायला जायचं, अनुभवला आला ना, बस समोर हा माणूस येतो, पाहिलं तुम्ही सत्य आहे, त्याच्या पुढे तुम्हाला जायचं नाहीये. मग हे सत्य आहे कोण जाणतं?
सत. तिथे विचार थांबले पाहिजेत परत. म्हणून महाराज नेहमी म्हणायचे ना, मी जे सांगतो त्याप्रमाणे केलं तर विचार थांबणार, साधनेच्या बाबतीत म्हणायचे. त्याचा अर्थ काय, तिथे पाहणाऱ्याचा अनुभव घ्यायला लागलात बरोबर तर विचार थांबतो. पाहणारं जे तत्व आहे त्याचा विचार जर तिथे सतत आला की मन थांबतं, स्थिर होतं. पण तीच युक्ती आपल्याला बऱ्याच वेळा समजत नाही. आणि मग आपण काय होतं, कधी कधी ते मनच आपल्या मनामध्ये इतके विचार येतात ना, पुढचे मागचे काही अनिष्ट घटनांचे, की तिथे साधनेकडे ते मन स्थिर व्हायलाच बघत नाही आपल्याला. तो प्रॉब्लेम आहे. पण तिथे कसं व्हायला पाहिजे, सत्य काय आणि सत काय ह्याचा अर्थ समजून घेतला तेवढंच पाहायचं, बाकी ते काही विचार त्या विचारांकडे लक्ष द्यायचं नाही, मग आपोआप विचार कमी होतात. त्या मुलाने काय केलं, नदीकडे पाहत बसला. नदीमध्ये प्रत्येक लहर येते, एक लहर आली, दुसरी लहर आली, म्हणजे तिथे वर्तमानात तो पाहत होता, लहर आली गेली, लहर आली गेली, ती कशी गेली आली गेली ते नाही बघत, ते बघत बसला. बघता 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 त्याचं मन बाकीच्या विचारांपासून दूर गेलं, तो वर्तमानात पाहायला लागला. आणि वर्तमानात पाहायला लागला की तो शांत झाला. कळलं ना? म्हणजे असे युक्त्या वापराव्या लागतं की मनाला स्थिर करायचं असेल तर आपल्याला, आपण काय सांगतो, श्वासाकडे, ती लहर आहे, ते श्वास ही लहर आहे, श्वासाला पाहत राहायचं, कारण श्वास आहे शंभर टक्के आहे, त्याचा काही संशय काहीच नाही आहे, सत्य आहे. आणि ते सत्य आहे हे जेव्हा अनुभवत राहायला लागतो तेव्हा सतचा अनुभव येतो. दृश्याला जेव्हा ते तिथे जेव्हा पाहता पाहता पाहणारा जो आहे त्याचा अनुभव तिथे येतो. तिथे स्थिर झालं मन तर दृश्याच्या ठिकाणी, दृश्याच्या ठिकाणी मन स्थिर होत नाही. पहिले लक्षात ठेवा, कुठेही आपण आता दुसरीकडे कुठे पाहिलं, हे बघतो, परत तिथे बघतो, परत इथे बघतो, आता बाहेर गेल्यानंतर बघतो, काय काय बघतो, सगळं बघत बसतो ना, हे ते ते हे सगळं चालू असतं. मग तिथे मन सतत चंचल आहे, त्याला ते असं चंचलत्व आवडतं आणि ते आवडल्यामुळे त्याची ध्यानधारणा होत नाही. कळलं ना? म्हणजे ध्यानास ध्यानस्थ होण्यासाठी मनाला स्थिर बसावं लागतं आणि ती स्थिरता ही एका ठिकाणी तुम्ही मन स्थिर करू शकता, पण ते स्थिर मन म्हणताना तो भाग आपण आपण आणखी वेगळा सांगतो की जे तत्व जे जाणणार आहे तिथे जर मन एकरूप झालं की त्याच्यासारखं आनंद कुठे नाही. आनंद नाही म्हणजे ते स्थिरता कुठे नाही. ते स्थिरता जमली पाहिजे. ती टेक्निक जमली की बसायला तिथे ध्यानधारणा सुरू होईल. मग तिथे बाहेर आवाज येतो येत नाही त्याचा काही राहत नाही की मन अशांत झालं. कारण काय होतं, मनाला बाहेर इथे कसला आवाज येतो, तिथे कसला आवाज येतो, तिथे कसला आवाज येतो, हे सगळं बघायची सवय आहे. आणि त्याला अस्थिर बसायचं आहे, कारण ते तुम्हाला स्थिर ते तुम्हाला स्थिर व्हायला देत नाही.
कारण त्याचं मनपणच विसरून जातं. एकदा स्थिर झालं तर राहत नाही मन, जाणीव होते ती, मनाचं रूपांतर जाणीव होते. म्हणून मनाला आपल्याला स्वतःला मरायचं नाहीये, मनाला मनपणाने जगायचं आहे असं जेव्हा म्हटलं जातं ना, त्याचं कारण ते आहे. म्हणून स्थिर होण्यासाठी आपल्याला हे जे श्वासाकडे पाहिलं किंवा काळोख पाहिला, पाहणं पाहिलं की ते ते सत्य आहे एवढं लक्षात ठेवा, पुढे त्याच्याकडे विचार करायला जायचं नाही. जे आहे ते आहे, अनुभवला, सत्य आहे. ते असत्य सत्य ह्या भागात पडू नका, तिथे पडला की गोंधळ होणार. म्हणून ते जे पाहतो ते सत्य आहे, अनुभवाला आलं. आणि मग त्यानंतर हे पाहणारं तत्व जे आहे तिथे मन स्थिर व्हायला लागलं की मनाला एकदम स्थिरता प्राप्त होते, शांत होतं. असा सगळा भाग आपल्याला अनुभवायला येतो. म्हणजे हे सगळं मेडिटेशनचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने आपल्याला पाहता येतो कुठेही. म्हणून काही ठिकाणी बाह्य अंगाने स्थिर करायला एखादा दिवा लावतात, दिव्याकडे पहा म्हणतात, किंवा एखादा लाल वगैरे असा टिपका लावतात तिथे पहा म्हणतात. पण त्याच्यापेक्षा श्वासाकडे पाहणं सोपं. त्राटक, पण त्राटक फार चुकीचं आहे. त्राटक नाही व्हायला, आपोआप होतं ते त्राटक बरोबर. मुद्दामून करायला गेला असं बघायला लागलं तर दुखणार, पण ते बघता बघता त्यावेळेला ते त्राटक होतं, म्हणजे ती दृष्टी तिथे आपोआप जाते, पण त्यावेळेला ती दुखत नाही, ते नॉर्मल असते. मुद्दामून करायचं नाही, मुद्दामून केलं की ताण पडतो आणि काही वेळेला त्याच्यावर परिणाम पडतो, केंद्रावर परिणाम झाला तर डोक्याला ताप होतो परत. होतं तसं, काही लोक ते करतात भयंकर, असं करून बसायचं असतं, असं करून बघा डोकं दुखतं कसं.
जसं असं म्हणतो की त्या तिबेटमधलं जे विपश्यना आहे, ते पण ते असं एक केंद्री हे दाखवतात तुम्हाला फोकस.
नाही नाही, ते श्वासाचं करतात.
असं.
बुद्धाचं तत्वज्ञान म्हणजे सरळ सांगितलं बुद्धाने ह्या गोष्टी तशा त्राटक बिटक नाही सांगितलेल्या. त्राटक म्हणजे आपल्याच कुठेतरी परंपरेमध्ये कुठेतरी याच्यामध्ये त्राटकचा प्रकार. त्राटक म्हणजे मला काम आहे हा हठयोगातला आहे. म्हणजे कसं होतं, हे केंद्र आहे ना, आज्ञाचक्र आहे ना, हे आज्ञाचक्र आहे, त्या आज्ञाचक्राला ऍक्टिव्ह करण्याचा प्रयत्न करतात तसं तशा पद्धतीने.
काही वेळेला या ठिकाणी जडपणा किंवा व्हायब्रेशन टाईप जनरेट होतं.
जेव्हा तुमचं मन स्थिर होतं ना, ऑटोमॅटिक तिथे तुमचं लक्ष असतं, त्या डोळे वर करायची गरज नसते, तिथे ऑटोमॅटिक जातं. म्हणजे ते स्थिर होतं मन, त्यावर तिथे आपोआप असतं, म्हणजे तो बरोबर आहे भाग, तो सहज होतं. तिथे आपल्यालाही कळत नाही की गेलो, पण तुम्हाला लक्षात घ्यायला तर कळेल, लक्षात आलं की तिथे नजर आहे. पण ते त्राटक ते त्राटक वेगळं, आणि मुद्दामून करतात ना, असे फिरून बसतात ना, त्याच्याने त्रास व्हायचा संबंध असतो समज, कारण तो हठयोगाचा प्रकार म्हणा असतो तसा. असो, आता आपल्याला स्वयंस्मरणाची साधना पूर्ण घ्यायची समर्पण भावापासून, सं सगळ्यांनी मनापासून ऐकत ऐकत मनातल्या मनात जितकं माहिती ते बोलत बोलत मन स्थिर करून घ्या. शेवटी मन स्थिर झालं पाहिजे, कळलं?